नंदीला सजवा ढोलगही वाजवा, नंदीला सजवा ढोलगही वाजवा, हर हर महादेवाचा बोला, हर हर महादेवाचा. बळी राजा गातो या गुण रे, सण आला बैल पोळ्याचा. बळी राजा गातो या गुण.
वाट पाहत होते. शेवटी पार्वतीने डाव जिंकला. दोघांमध्ये वाद सुरू झाला. त्याला साक्ष होता फक्त नंदी. जवळ कुंडात असलेल्या नंदीला पार्वतीने विचारले, काय रे नंदी, डाव कोणी जिंकला? त्यावेळी नंदीने शंकराचीच बाजू उचलून धरली. पार्वती एकदम रागावली. तिने नंदीला शाप दिला की मृत्यूलोकी तुझ्या मानेवरती जू बसेल, तुला जन्मभर कष्ट होतील.
महादेवाचा नंदी हा भोळा, बारा बलुती झाल्या ती गोळा. भाळ तेला नव शिंड चोळा, खांद बळीचा बेंदूर सोहळा. घुंगराचा चाळ वाजे खुळखुळ, ए घुंगराचा चाळ वाजे.
उपस्थित असलेल्या शाळेच्या मुख्याध्यापिका आदरणीय सोनवणे मॅडम व पर्यवेक्षक श्री शिंदे सर व सर्व शिक्षक व माझे बालमित्र व मैत्रिणींनो, मी तुम्हाला बैलपोळा या सणाबद्दल थोडीशी माहिती सांगत आहे, ती तुम्ही शांतचित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. बैलपोळा हा सण महाराष्ट्रात ग्रामीण भागातल्या मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. श्रावण महिन्यात पिठोरी अमावस्येला हा सण येतो. या दिवशी बैलाच्या अंगावर रंगीबेरंगी नक्षी काढली जातात. त्यांच्या पाठीवर रंगीबेरंगी झूल चढवले जातात. गावातील सर्व बैल सजवून त्यांची वाजत गाजत रंगी मिरवणूक काढली जाते. बैलपोळा हा सण बैलांच्या सन्मानाचा सण असतो. शेतीत बैलाचा खूप उपयोग होतो. या सणाला पोळा व बैलपोळा असे म्हटले जातात. एवढे बोलून मी.
आंबील घुगऱ्या पाजून नंदीला.